नमो बुद्धाय. पुत्र रक्षणासाठी पित्याची योजना. आपला पुत्र विवाह बंधनात बांधला गेला, त्याने गृहस्थ जीवनात प्रवेश केला हे पाहून राजा आनंदित झाला. परंतु असित मुनींची भविष्यवाणी मात्र त्याला निरंतर अस्वस्थ करीत होती. ही भविष्यवाणी सत्य होऊ नये यासाठी त्याने असा विचार केला की गौतमाला जीवनाचे भौतिक सुख व भोगविलास यात गुंतवून ठेवावे. या उद्देशाने प्रेरित होऊन शुद्धोदनाने आपल्या पुत्राच्या निवासासाठी तीन विलास प्रासाद बांधले. एक ग्रीष्म ऋतूकरिता, दुसरा वर्षा ऋतूकरता, तर तिसरा शीत ऋतूकरता. हे तीनही विलास प्रासाद अमोद प्रमोद आणि भोगविलासी भावनांना भडकविणाऱ्या साधन प्रसाधनांनी युक्त होते. प्रत्येक विलास प्रासादाभोवती विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेल्या उद्यानात सर्व प्रकारच्या वृक्षवल्ली फलपुष्पांनी बहरलेल्या होत्या. राजाने आपला पुरोहित उदाई याच्याशी विचार विनिमय करून आपल्या पुत्रासाठी अनेक सुंदर युवतींनी युक्त अशा अंतःपुराची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. त्या षोडशींनी राजपुत्राला भौतिक सुखात भोगविलासात गुंतवण्याचा आपला हेतू कशा प्रकारे पूर्ण करावा यासाठी उदाईने त्यांना मार्गदर्शन करावे असे राजाने सुचविले. अंतपुरातील सर्व मुलींना एकत्र बोलावून उदाईने प्रथम त्यांना राजपुत्राला कसे वश करावे याचा मंत्र सांगितला. त्यांना उद्देशून उदाई म्हणाला, तुम्ही सर्व या कलेत कुशल आहात. तुम्हा सर्वांना भोगविलासाची भाषा चांगली अवगत आहे. तुम्ही सर्व सुंदर आहात. तुमचे हावभाव चित्ताकर्षक आहेत. तुम्ही तुमच्या कलेत निपुण आहात. त्या तुमच्या मोहिनी अस्त्रांनी तुम्ही ज्यांनी आपली कामतृष्णा जिंकली आहे अशा संन्याशांनाही विचलित करू शकता. ज्यांना दिव्य अप्सराच मोहात पाडू शकतात अशा देवतांनाही तुम्ही आपल्या मोहपाशात गुंतवू शकता. तुमचे हृदयाच्या भावना व्यक्त करणारे कौशल्य, तुमचे लोभसवाणे रूप, तुमचे भुरळ पाडणारे हावभाव आणि तुमचे मोहक सौंदर्य स्त्रीलाही मोहात पाडू शकते. पुरुषाची तर बिशात काय?
आपापल्या कलेत तुम्ही एवढ्या निष्णात आहात की राजपुत्राला आपल्या मोहपाशात बांधणे, त्याला भुरळ पाडणे, त्याला यौवनारूप सौंदर्याचा दास बनवणे तुमच्या आटोक्याच्या बाहेर नसणार. लज्जा संकोचाने नजर खाली करणे व नवपरिणीत वधूला शोभा देते, तुम्हाला नव्हे. हा वीर जरी आपल्या ऐश्वर संपन्न तेजाने महान असला तरी स्त्री शक्ती महान आहे आणि हाच तुमचा संकल्प असला पाहिजे. पुरातन काळी देवतांनाही ज्याच्यावर विजय प्राप्त करणे अशक्य होते, अशा संन्याशाला काशीच्या एका सौंदर्यवतीने गणिकेने पथभ्रष्ट केले व आपल्या चरणांशी लोळण घेण्यास भाग पडले. आणि ज्याने अत्यंत कठोर तपश्चर्या केली अशा महान तपस्वी विश्वा महान तपस्वी विश्वामित्राला घृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षापर्यंत आपल्या मोहपाशात गुंतवून ठेवले आणि आपला बंदी म्हणून जंगलात वास्तव्य करण्यास भाग पडले. अशा प्रकारे अनेक ऋषीमुनींची तपस्या सौंदर्यवतीने भंग केली. या सुकोमल राजपुत्राने तर नुकतेच तारुण्यात पदार्पण केले आहे, मग त्याची काय कथा? सत्य हे असे आहे, करिता राजघराण्याची वंशपरंपरा खंडित होऊ नये म्हणून तुम्ही धैर्याने आपली सर्व शक्तिपणाला लावली पाहिजे. सामान्य स्त्रीने सामान्य पुरुषाला वश करावे यात नवल ते काय?